कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई, कमीत कमी दर आहे अकराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एकोणीसशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण, कमीत कमी दर आहे पंधराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे, कमीत कमी दर आहे चौदाशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी, कमीत कमी दर आहे दोन हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी, कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल.